Headlines प्रायोजक राहाता शहरात प्रथमच सुरू झालाय वैरवी लेडीज व किड्स मॉल. मग आजच वैरवी मॉलला भेट द्या. आमचा पत्ता शर्मा बिल्डिंग, पानगव्हाणे हॉस्पिटल जवळ, सराफ बाजार, राहता. साईबाबांच्या निर्वाण दिनाची 15 ऑक्टोबर नोंद राष्ट्रीय शासकीय कॅलेंडरमध्ये व्हावी. शिर्डीत साईभक्तांच्या उपस्थितीत विचारमंथनाचा भव्य कार्यक्रम संपन्न. जिल्ह्यात अनेक ठिकाणी बिबट्याचं दर्शन होत असताना आता साईंच्या शिर्डीत बिबट्याचं दर्शन. वन विभागाकडे बिबट्याला जेरबंद करण्याची नागरिकांची मागणी. साई भक्तांसाठी आता आनंदाची बातमी. साई प्रसादालयात आता दर गुरुवारी साई भक्तांना मिळणार साई आमटीचा महाप्रसाद. श्रीरामपूरमध्ये गुन्हेगारीचं सत्र सुरू. शहरातील मध्यवर्ती भगतसिंग चौक परिसरात पहाटेच्या सुमारास अज्ञात समाजकंटकांनी 9 वाहनांची केली तोडफोड. परिसरात भीतीचं वातावरण. अज्ञात इसमांवर गुन्हा दाखल. आडगाव बुद्रुक येथे बेकायदेशीर पद्धतीनं मुरुम उत्खनन केल्यानं शेतकऱ्याचं नुकसान. संबंधितांवर कायदेशीर कारवाई करण्यासाठी राहता तहसील समोर बाबासाहेब आवटे यांचं उपोषण.